सहकार म्हणजे केवळ संस्था नव्हे तर एक विचारधारा आहे. माणसानं माणसासाठी उभं राहणं हाच खरा सहकाराचा आत्मा आहे. महाराष्ट्रात सहकार चळवळीनं ग्रामीण भागाच्या अर्थकारणाला नवसंजीवनी दिली आहे. शेतीपासून शिक्षण, बँकिंगपासून आरोग्य क्षेत्रापर्यंत सर्वत्र सहकाराचं योगदान आहे. सहकारामुळंच अनेक गावं स्वयंपूर्ण झाली आहेत, अनेक कुटुंब सक्षम झाली आहेत. आजच्या पिढीनं सहकाराचा मंत्र आत्मसात करणं गरजेचं आहे, असं मत प्राध्यापक रमेश पाटील यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजमधील कित्तूरकर ज्युनियर कॉलेजमध्ये सहकार दिन कार्यक्रमात ते बोलत होते. जागतिक सहकार दिनानिमित्त गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजमध्ये सहकार दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त व्याख्यान आणि सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राध्यापक रमेश पाटील यांनी सहकाराचा प्रवास उलगडला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये सहकारी संस्थांचा मोलाचा वाटा असून महाराष्ट्रातील माणूस सहकाराशिवाय जगू शकत नाही. सहकारामुळंच महाराष्ट्र देशात अग्रेसर आहे, असं मत प्राध्यापक रमेश पाटील यांनी व्यक्त केलं. सहकारातील योगदानाबद्दल प्राध्यापक रमेश पाटील आणि सचिव उदय कुरबेट्टी यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. प्राध्यापक दिनेश चिकुर्डे यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. प्राध्यापक संतोष देसाई, अनिता माळगी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्रीरंग तांबे होते. या कार्यक्रमाला कला वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापिका स्वाती क्षीरसागर, प्राध्यापक पुंडलिक खताडे, प्राध्यापक शिवाजी पाटील, प्राध्यापक शिवानी पेडणेकर, प्राध्यापक अशफाक मकानदार, अश्विनी पाटील यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.